सो मित्रांनो, थंडीच एवढे आहे की शेकोटीचा आनंद घेताना आपले सर्वांचे लाडके चाहते अ, विठ्ठल नाना ड्रायव्हर आलेले आहेत. सो दादा, वडकी मैदानाबद्दल काय बोलायला नाही ना?
वडकी मैदान का पारंपरिक मैदान आहे, मैदान चांगलं करते.
नक्कीच. आज कोणत्या गाडीवर असणार आहे नाना?
बघत आहे ते की दोन तीन गाड्या आहे ते.
हां.
बघत आहे त्यातनं.
दादा, हा हिंद केसरी मैदान आहे, म्हणजे या मैदानाचा मान आहे. या मैदानाबद्दल आणखीन काय दोन शब्द बोला.
हे मैदान पा पहिल्यापासून पुसेगावला त्या भागात नाव आहे, तसे या भागात नाव आहे मैदान आहे.
नक्की नाना, अ, आमच्या प्रेक्षकांनी एक विचारायला सांगितलं आहे की ए, तुम्हाला नानाला एक प्रश्न विचारा अं, की नाना, नवीन कोण बैल घ्यायचा असेल तर कशा पद्धतीने काय बघून घ्यावा?
काय त्याचे पळ बीळ बघून, व्यवस्थित सगळं बघून घ्यायचं, त्याला काय.
अ, नक्कीच. नाना, अ, काय बोलाल आता अ, मथुरबद्दल आपल्या, कारण मथुरच्या गाडीवरती पुन्हा कधी?
ते काय बैल गाजलेली बैल आहेत, त्यांचं काय क- काडीला एवढं कमीच आहे त्यांचं.
हां, मग आता कधी आपल्याला मथुरच्या गाडीवरती ब ब- बसताना दिसाल तुम्ही नाना?
दिसेल लवकरच.
लवकरच.
हो.
चला नाना, नाना सध्या बिझी आहेत नाना, नंतर भेटूया.
हो.
नाना नमस्ते.
नमस्ते.
काय गाडा?